ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या रॅलीमध्ये नाचत असताना झालेल्या धक्काबुक्कीचा राग मनात धरून टोळक्याने एका युवकावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. उल्हासनगर कॅम्प 4 येथील कुर्ला कॅम्प रोड परिसरातील समतानगर 2 येथे कृष्णा दिपके हा तरुण राहतो. काल जयंतीनिमित्त रॅलीमध्ये नाचत असताना कृष्णा याची रॅलीमध्ये धक्काबुक्की झाली. याच गोष्टीचा राग मनात ठेवून रॅली संपल्यावर कृष्णा दिपके हा रात्री 11:30च्या सुमारास घरी जात होता. या तरुणावर 8 ते 10 जणांच्या टोळक्याने जीवघेणा हल्ला केला. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. समतानगर 2 मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हा जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात कृष्णाला लाठ्याकाठ्यांनी व धारदार शस्त्रांनी कृष्णा या तरुणावर हल्ला केला. त्याच्या डोक्यावर, नाकावर व पायावर जबर मार लागलाय. हा जीवघेणा हल्ला रत्नपाल उके, बबलू सोनावणे, भाऊसाहेब मेश्राम, नागेश मनवर, अमित पाडेन, रोशन पाडेन, धम्मपाल उके, सुरेंद्र गायकवाड यांनी केल्याचा दावा कृष्णा दिपके यांनी केलाय. हा जीवघेणा हल्ला झाल्यानंतर कृष्णा याला मारहाण करून सर्व पसार झाले. कृष्णाला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
कृष्णा ज्ञानेश्वर दिपके,
आणि राहायला कुठे?
समतानगर 2, कुर्ला कॅम्प रोड.
अच्छा. नेमकी काय घटना घडली आपल्याबरोबर?
काय नाही, आम्ही रॅलीमध्ये नाचत होतो, एकामेकांचा धक्का लागला, आपसामध्ये वाद संपला, तर आम्ही एका लोकांची मचमच झाली. नंतर आम्ही मॅटर सॉल्व्ह झाल्यानंतर ते लोक नाही का 10-12 जण आले मला मारायला डायरेक्ट. मला खूप लय मारलंच आहे, खूप मारलं मला.
अच्छा.
ब्लड बीड माझ्या हातातून काढलं, नाकातून काढलं, एकदम म्हणजे संपवायला चाललेलं असा त्यांचा प्रयास होता.
कोणत्या कोणत्या हत्यारांनी मारलं तुम्हाला?
बुक्के, रॉड, नाकावरती, डोक्यावरती, पायावरती
आणि
बेराम मारांनी 5, 8, 9 जणांनी मला मारले.
कोण कोण होते ते मारणारे?
रत्नपाल उके, बबलू सोनवणे, भाऊसाहेब मिश्रा, गणेश मनवर, अमित पडोन, रोशन पनोडे, धम्मा उके, सुरेंद्र गायकवाड
अच्छा. तर
यांनी जीव घेणा हल्ला केला माझ्यावरती.
किती वाजता घडली घटना ही? नेमकी कुठे घडली आहे?
हे कमसे कम 12, 11:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे.
कुठे नेमकी?
बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ, थोडंसं पुढं, समतानगरमध्ये.
समतानगरमध्ये. अच्छा. याबद्दल तुम्ही पोलिसांना कंप्लेंट वगैरे केली आहे? त्याबद्दल तुमची काय मागणी आहे?
हा कंप्लेंट नोंदवली आहे, फक्त आम्हाला न्याय हवा आहे.
माझं नवनाथ किसनराव दिपके.
आणि नेमकी काय घटना घडली तुमच्या?
आज जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134 जयंतीनिमित्त समतानगरच्या रहिवाशांची मिरवणूक होती आणि मिरवणूकमध्ये कृष्णा ज्ञानेश्वर दिपके हा माझा पुतण्या आहे, मोठ्या भावाचा मुलगा आहे आणि त्याला धक्काबुक्का लागला आणि धक्काबुक्का लागल्यानंतर तो आज तिथं भेटला. त्याच्यानंतर गोदावरी मनवर असतील, त्याच्यानंतर आपला धमाओके त्यांच्या मिसेस असतील, सोनी मनवर असेल आणि नागेश मनवर यांच्या सुकन्या मनवर माझ्या भावाच्या घरी जाऊन माझ्या वहिनीला दम दिला की तुमच्या पोराचं असं असं झालेलं आहे, धक्काबुक्का आहे, आम्ही मारू आणि आमच्या नादाला कोणी काही लागत नाही. त्याच्यानंतर अर्ध्या घंट्यानंतर त्याला समतानगर 2मध्ये जिथं बोधिवृक्ष आहे, रामसिंग भस्मे त्याच्या घराजवळ मारून फेकलं होतं आणि त्याच्यानंतर आता त्याने आपल्याला पूर्ण बाईट दिलेली आहे. त्याच्यामध्ये मेन आरोपी आहे रत्नपाल उके आहे, सुरेंद्र गायकवाड आहे, रत्नपाल उके आहे, अमित पाडेन असेल, रोशन पाडेन असेल, बबलू सोनवणे आहे. बबलू सोनवणे हा 6 ते 7 वर्षा अगोदर मिरवणूकमध्ये व्यंकट हनुमंता याच्यावर पण त्याने हल्ला केला होता. तसाच माझ्या पुतण्यावर काटा घाटा आणि चाकूने हल्ला केला आणि मारला असं त्याला टाकून दिलं होतं. जसं मी समतानगर 1 साई प्रेरणा टावरमध्ये राहतो, जशी मला बातमी मिळाली त्याच्यानंतर त्याला मी हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्यांना सर्वप्रथम सांगितलं की याला डॉक्टरी उपचार करणं गरजेचं आहे, मेन तक्रार नाही, मेन याचा जीव वाचला पाहिजे. आणि मारायच्या हेतूने या लोकांनी 10 ते 12 हे गुंड माझ्या पुतण्याला मारून टाकायच्या हेतूने त्याने मारून फेकलं होतं. पोलीस प्रशासनाने मला इथं मेमो म्हणून दिला आणि मी सेंट्रल हॉस्पिटलमध्ये त्याची बॉडी घेऊन त्याला रिक्षा करून घेऊन आलो आणि रक्तबंबाळ आहे. मला पोलीस प्रशासन वर पूर्ण भरोसा आहे आणि आमच्या दिपके परिवाराला पोलीस प्रशासन न्याय देईल अशी मी आशा करतो. आणि हे जे आरोपी आहेत या आरोपींना पोलिसांनी लवकरात लवकर पकडावे. दिपके परिवाराच्या वतीने त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे. हे आपलं UP Bihar नाही, हे महाराष्ट्र आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आम्हाला भरोसा आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.